श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे अभ्यासक, गुरुचरित्राचे चिंतन करणारे, उपासना करणाऱ्या सर्व दत्तभक्तांना माझे नमस्कार. या प्रवचनमालेतून आपण गुरुचरित्राचा अभ्यास, गुरुचरित्राचं चिंतन करतो आहोत. दुसऱ्या अध्यायात आपण प्रवेश केलेला आहे. कलियुगाला ब्रह्मदेव उपदेश करताय. कलीने सांगितलं की म्हणले मला तिथं पाठवू नका तुम्ही, मी जिथं जाईन तिथं धर्माचा नाश मी करणार, निरंकुश आहे मी, निरागंध आहे, मला पाठवू नका तिथं. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की द्वापार युगाचे दिवस पूर्ण झालेले आहेत, आता तुम्हाला तिथं जायलाच पाहिजे. तेव्हा कलियुग म्हणतो मी जाऊ कसं तिथं, लोक पुण्यात्मा आहेत, मला बघितल्यानंतर मला मारायला येतील, माझ्या माझा इतका दुष्ट स्वभाव आहे, मी दुष्ट स्वभावाचा, मी धर्माला सहाय्य कसा होऊ, मला काहीतरी उपाय सांगा. तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले की तू असं कर, काळ आणि कली दोघांना बरोबर घेऊन जा, ते तुला मार्ग दाखवतील आणि त्याप्रमाणे तू जा. हे सगळे लोक जे आहेत हे लोक तुला वश होतील, तू सांगतील त्याप्रमाणे वागतील. एखादा विरळा जन, एखादा विरळा नर होईल पुण्यवंत, एखादा कोणतरी पुण्यवान होईल आणि त्याला परमा परमेश्वराची प्राप्ती होईल. जे तुला वश होतील त्यांना कोणालाही परमेश्वर प्राप्ती होणार नाही. ब्रह्मदेवाने सांगितलं परमेश्वर प्राप्ती व्हायची असेल तर कलियुगाच्या विरुद्ध वर्तन करायला पाहिजे, कलियुगाचा पराभव करायला पाहिजे आपण, तेव्हा आपल्याला परमेश्वर प्राप्ती होणार आहे, तोपर्यंत होणार नाही. कलियुगामुळे काय होतं तर साधूच्या मनात सुद्धा, सज्जनांच्या मनात सुद्धा पापाविषयी आकर्षण निर्माण होते, पापाविषयी बुद्धी प्रगट होते या कलियुगामुळे. त्यामुळे भगवद्गीतेमध्ये देव सांगताना सांगतात की मनुष्याणाम सहस्त्रेषु, हजारो लोकांच्यातला एखादा मला प्राप्त करण्याकरता प्रयत्न करेल आणि अशा हजारो प्राप्त करणाऱ्या लोकांच्या मध्ये एखादा कोणतरी मला प्रत्यक्ष बघू शकेल, प्रत्यक्ष पाहू शकेल. सगळ्यांना नाही शक्य आहे ते.
तेव्हा पुन्हा कलियुगानं प्रश्न विचारला की गुरूंची सेवा, गुरूंचं महत्व मला थोडंसं समजावून सांगा. म्हणून ब्रह्मदेवानी गुरूंची महती सांगायला सुरुवात केली. गुरु काय आहे? गुरु म्हणजे अक्षरे दोन, आनंदाचा समुद्र जाणं. गुरुचरित्रकार वर्णन करतात. दोन अक्षरांचा फक्त मंत्र आहे हा. गणेशो वा अग्निनायुक्तो विष्णुनाम समन्वितः वर्णद्वयात्मको मंत्र चतुर्मुक्ती प्रदायकः. गुरुचरित्रकार वर्णन करतात. गुरु शब्द तयार होतो कसा? तर ग जो आहे तो गणेशाची, कधी गणेशाचं अधिष्ठान सांगणारा ग आहे आणि र जो आहे तो र हा अग्नीचं अधिष्ठान सांगणारा र आहे आणि दोन्हीचा जो उकार आहे तो उकार म्हणजे प्रत्यक्ष विष्णू आहे. गणेश काय करतात? तर गणेश हे बुद्धी देतात, ज्ञान देतात. अग्नी काय करतात? तर मनुष्याच्या सर्व पापांचा नाश करतात, पाप जाळून टाकतात. आणि ज्ञान प्राप्त झालं, जन्मजन्मांतरी केलेली सगळी पाप जळून गेली की परमेश्वराचं प्रत्यक्ष स्वरूप आपल्याला प्राप्त होतं. म्हणून तो जो उकार आहे तो उकार विष्णूंचं अधिष्ठान सांगणार आहे. असा हा गुरु शब्द तयार होतो. गुरु जे आहेत ते पुन्हा एकदा नामधारकांना सिद्ध सांगतात की गुरु माता आहे, गुरु पिता आहे. माता पिताच नव्हे, प्रत्यक्ष शिव म्हणजे शंकर पण आहेत. शिवे रुष्टे गुरुस्त्राता गुरव रुष्टेन कश्चन सांगतात की प्रत्यक्ष शंकर जरी रागावले तरी सुद्धा गुरु तारून नेणार आहेत, गुरु रक्षण करणार आहेत. परंतु गुरु जर एखाद्यावर कोपले तर प्रत्यक्ष शंकर आणि विष्णू सुद्धा त्यांचं रक्षण करू शकत नाहीत. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मात् गुरुमुपाश्रयेत. गुरुचरित्रातला श्लोक आहे. गुरुरेव परब्रह्म, एव हा शब्द घातलाय, गुरुच परब्रह्म आहे. तस्मात् गुरुमुपाश्रयेत, गुरूंचा आश्रय करा, गुरूंच्या जवळ जावा, त्यांची सेवा करा. ते जोपर्यंत आपल्यावर कृपा करणार नाहीत तोपर्यंत परमेश्वर प्राप्ती आपल्याला होणार नाही.
आणि या कलियुगाला ब्रह्मदेवानी कथा सांगायला सुरुवात केली. कथा फार सुंदर आहे, विचार करण्यासारखी आहे, अभ्यास अभ्यास करण्यासारखी कथा आहे. कथा आपण थोडीशी विस्तृत बघूया, त्याच्यावर चिंतन करूया, विचार करूया. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता आणि त्या अंगिरस ऋषींच्या आश्रमामध्ये वेदधर्मा नावाचे एक गुरु मुलांना शिकवायला होते. पुष्कळ शिष्य होते. पूर्वी गुरुकुल पद्धतीने शिक्षण असायचं. गुरूंची सेवा करायचे विद्यार्थी आणि गुरूंच्याकडून जेवढं जास्तीत जास्त ज्ञान आपल्याला प्राप्त होईल याकरता प्रयत्न करायचे. सगळे शिष्य गुरुपरायण होते, गुरूंची सेवा करणारे होते आणि असा तो आश्रम चाललेला. एक दिवस या वेदधर्मा मुनींनी सगळ्या शिष्यांना बोलावलं आणि वेदधर्मानी त्यांना सांगितलं की म्हणले, सगळ्यांनी शांतपणानं ऐका. पूर्वजन्मी मी कित्येक प्रकारचे महापाप केले केलेले आहेत आणि त्या महापापाचं फळ म्हणून मला हे सगळं पाप वाट्याला आलेलं आहे. यातलं मी पुष्कळसं अनुष्ठान करून संपवलेलं आहे, तपश्चर्या केलेली आहे, अनुष्ठान केलेलं आहे, जप केलेलं आहे. असं करून मी बहुतेक त्यातलं संपवलेलं आहे. परंतु थोडंसं जे उरलंय ते मला या देहानं भोगून संपवायचं आहे. जोपर्यंत आपण पाप भोगून संपवत नाही तोपर्यंत ते पाप भोगण्याकरता पुन्हा पुन्हा आपल्याला जन्माला यावं लागतं. या जन्म मरण रूपी संसारातून जर मुक्त व्हायचं असेल आपल्याला तर आपली पाप नष्ट व्हायला पाहिजेत, ती पाप आपण भोगून संपवायला पाहिजे. आपण करतो काय, तर आपल्याला थोडंसं काहीतरी दुःख आलं की लगेच आपण त्याच्यावर उपाय शोधायचा प्रयत्न करतो. वस्तुतः परमार्थ मार्गामध्ये तितिक्षा सांगितली आहे. तितिक्षा कशाकरता सांगितली आहे? सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम. सगळी दुःख जी आहेत, येणारी संकट जी आहेत, त्या संकटांना प्रतिकार न करता आपण सहन करायची आहेत. ती आपल्याला थोडंसं सुद्धा सहन होत नाही. ताप आला की लगेच आपण तापावरची गोळी घेतो, तो ताप नष्ट करण्याचा आपण प्रयत्न करतो. परंतु जर तो ताप आपण आत्ता घालवला तर पुन्हा तो प्रकट होणार आहे, कारण आपण ते भोगल्याशिवाय तो ताप संपणार नाही.
गुरु सांगतात की थोडंसं माझं पाप जे शिल्लक राहिलेलं आहे ते शिल्लक राहिलेलं पाप नष्ट झाल्याशिवाय मला त्या परमेश्वर पदाची प्राप्ती होणार नाही. त्या मोक्षाच्या आड ही माझी सगळी पापं यायला लागली. याकरता असा कोण शिष्य आहे की जो मला काशीला घेऊन जाईल आणि हे पाप नष्ट करण्याकरता मला सहाय्य करेल. तेव्हा हा जो संदीपक आहे, हा संदीपक म्हणतो गुरुंना की गुरु म्हटले तुम्ही असं करा, म्हटले त्याला प्रतिकार करा. त्यांनी सांगितलं प्रतिकार कसा करू? प्रतिकार केला तर पुन्हा ते पाप भोगण्याकरता मला पुन्हा जन्माला यावं लागतंय. मला पुन्हा जन्माला यायचं नाही आहे, मला तो मोक्ष मुक्ती मला प्राप्त व्हायला पाहिजे. याकरता या देहानच जोपर्यंत माझ्या देहात शक्ती आहे तोपर्यंत मी ते पाप भोगून संपवतो. मग तो म्हणतो की गुरुजी तुम्ही असं करा की तुम्ही जे पाप आहे ते सगळं पाप मला द्या, मी माझ्या देहानं भोगतो, तुम्हाला भोगण्याची आवश्यकता नाही. तेव्हा गुरूंनी सांगितलं की हे जे पाप, हे जे पुण्य आपण केलेलं असतं ते आपल्याच देहानं आपण भोगायचं असतं. संचित, क्रियमान आणि प्रारब्ध या तीन गोष्टीनं आपण हे पाप आणि पुण्य आपल्या जीवनामध्ये भोगत असतो. कधी दुःख येतं, कधी सुख येतं. ते सुख आलेलं ते सुद्धा आपण कुठल्या तरी केलेल्या पुण्यकर्माचं फळ म्हणून आलेलं असतं आणि जे दुःख आपण भोगतो ते सुद्धा प्रारब्ध कर्मानं मागच्या जन्मी केलेल्या पापाचं फळ म्हणून प्राप्त होत असतं. आणि जोपर्यंत पाप आणि पुण्य आपलं नष्ट होत नाही, पुण्य भोगण्याकरता सुद्धा पुन्हा जन्माला यावं लागतं आणि पाप भोगण्याकरता सुद्धा पुन्हा जन्माला यावं लागतं. या जन्ममृत्यूच्या परंपरेतून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला ही पाप नष्ट करायला पाहिजेत आपल्या देहानं. तेव्हा तो संदीपक म्हणतो की गुरुजी तुम्ही आज्ञा द्या, मी तुम्हाला काशीला घेऊन जातो. तेव्हा ते म्हणतात की इतकं सोपं नाही आहे, मी एकवीस वर्ष कुष्ठरोगी होणार आहे, आंधळा होणार आहे, मला दिसणार नाही डोळ्याला, पांगळा होणार आहे, मला चालायला येणार नाही, माझी सगळ्या प्रकारची सेवा तुला करावी लागणार आहे. आणि एक लक्षात ठेव म्हटले की रोगी जो असतो त्याला जेवढे कष्ट असतात त्याच्यापेक्षा जास्त रोग्याची सेवा करणाऱ्याला कष्ट असतात. ते कष्ट जर तुला शक्य असतील तर हो म्हण, नाही तर तू नाही म्हटलास तरी चालेल. परंतु संदीपक म्हणतो की गुरुजी तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला तुमची सेवा मी करतो.
आणि ज्यावेळी त्यांना कुष्ठरोग होतो तेव्हा तो त्यांना काशीला घेऊन जातो. मणिकर्णिकेच्या तीरावर, मणिकर्णिका तीर्थ ज्या ठिकाणी आहे त्या तीर्थावर हे दोघं गुरु शिष्य गेले आणि गुरुजी आपलं जे प्रारब्ध कर्म आहे ते भोगतायत. अपस्मारी झालेले आहेत, म्हणजे त्यांना सारखं फिट्स येतात, रक्तबंबाळ झालेले आहेत, सगळीकडे रक्त फुटलेलं आहे, सारखं माशा बसतात. जे प्रातर्विधी आहेत ते सगळे अंथरुणात आहेत. तो संदीपक सारखं स्वच्छ करतो, त्यांना आंघोळ घालतो, त्यांना वस्त्र नेसवतो, त्यांना परत आणून झोपवतो. तो कधीही तीर्थयात्राला तीर्थयात्रेला गेला नाही. काशीत असून सुद्धा कशी कधी विश्वनाथाच्या दर्शनाला गेलेला नाही, कधी गंगेच्या स्नानाला तो गेलेला नाही, कुठल्याही प्रकारचं पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न त्याने केला नाही. तो काय म्हणतो की गुरु म्हणजेच माझे विश्वनाथ आहेत. या वेदधर्मा ऋषींनी अत्यंत त्रास त्या संदीपकाला दिलेला आहे. गुरुचरित्रकारांनी वर्णन केलंय की त्याला भिक्षा मागायला पाठवायचं. तो भिक्षा घेऊन आला की आज कमीच का आणलीस म्हणून त्याच्या रागवायचं, ती सगळी भिक्षा लाथ मारून पाडून टाकायची मातीमध्ये, परत त्याला भिक्षेला आणा जायला लावायचं. दुसऱ्या दिवशी भिक्षा जास्त आणली तर मिष्टान्न का आणला नाहीस, पुरणपोळी का आणला नाहीस, श्रीखंड का आणला नाहीस म्हणून त्याच्यावर रागवायचं. तो भिक्षा मागायला गेला, भिक्षा मागून परत आला की त्याला म्हणायचं की मला माशा चावतात, तू माशा झटकत नाहीस माझ्या अंगावरच्या, तू माझी विष्ठा मूत्र माझी सारखं धुत नाहीस, मला इथं दुर्गंध सुटलाय, तुझं लक्ष नव्हतं, तुला जर हे करायचं नव्हतं तर तू मला आणलंच काय इथं, म्हणून ते त्याच्यावर बोलायचे, रागवायचे. परंतु तो प्रत्येक वेळी म्हणायचा गुरु हेच माझे विश्वनाथ आहे, विश्वनाथ जे देऊ शकणार नाही ते माझे गुरु मला देणार आहे. एवढी निष्ठा, एवढा विश्वास त्या सद्गुरूंच्या ठिकाणी त्या संदीपकाचा. एका दिवशी गुरु असे म्हणायचे, अरे बाळा किती सेवा करतोस माझी तू, तुझ्यासारखा सेवा करणारा शिष्य मी कधीच बघितला नाही, कोणीच बघितला नसेल, एवढी सेवा तू करतोस. परत रागवायचं की मला अमुकच भाजी आवडते, ती भाजीच तू का आणत नाहीस, मला बटाट्याचीच भाजी का आणत नाहीस, मला कोबीचीच भाजी का आणत नाहीस, असं म्हणून पुन्हा त्याच्यावर रागवायचं. अशा तऱ्हेनं सर्व प्रकारची परीक्षा त्या वेदधर्मांनी संदीपकाची घेतली. परंतु संदीपकाची निष्ठा जी आहे गुरूंच्या ठिकाणी ती तसूभर सुद्धा हलली नाही. त्याचा परिणाम असा झाला की प्रत्यक्ष भगवान शंकर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी संदीपकाला हाक मारली. संदीपकाला म्हणतात, अरे संदीपका, तू गुरूंची एवढी सेवा केली आहेस, ते सेवेने मी अतिशय संतुष्ट झालोय, म्हटले काहीतरी वर माग, वर देण्याकरता मी आलो. तेव्हा तो म्हणतो संदीपक की अरे देवा, तू मला प्रसन्न झालायस, परंतु मी काय सेवा केली आहे तुमची? मी कधीही तुमच्या दर्शनाला आलो नाही, कधी दानधर्म केला नाही, तपश्चर्या केली नाही, जपजाप्य केलं नाही, कधी गंगेचं स्नान सुद्धा काशीत असून मी केलं नाही, तर तुम्ही माझ्यावर प्रसन्न झाला कसे? तेव्हा देवाने सांगितलं की म्हटले तू गुरूंची स्तुती केली आहेस, गुरूंची सेवा केली आहेस आणि त्या गुरूंच्या सेवेमुळं आम्ही संतुष्ट झालो, काहीतरी वर माग. संदीपक म्हणाला ठीक आहे. आणि तो गुरूंना विचारण्याकरता गेला. गुरूंना सांगतो की गुरुजी, प्रत्यक्ष शंकर प्रसन्न होऊन आलेत, मला वर माग म्हणतायत, तुम्हाला बरं वाटावं, तुमचा रोग नष्ट व्हावा, हे मागणं त्यांच्याकडे मागू काय? तेव्हा गुरु म्हणतात की माझ्याकरता शंकरांची प्रार्थना करू नकोस. शंकरांच्या वरानं जरी माझा रोग आत्ता गेला तरी सुद्धा हा रोग जो उरलेला आहे तो उरलेला रोग भोगण्याकरता मला पुन्हा जन्माला यावं लागणार आहे. याकरता माझ्याकरता प्रत्यक्ष शंकरांची प्रार्थना तू करू नकोस. तो संदीपक पुन्हा परत येतो, शंकरांना साष्टांग नमस्कार घालतो आणि तो म्हणतो की देवा, मला कुठलाही वर तुमच्याकडून नको आहे. शंकर अंतर्धान पावले, निघून गेले, परंतु त्यांच्या मनाला चैन पडेना. ते तसेच गेले विष्णूंच्याकडं आणि विष्णूंना सांगितलं की म्हटले मणिकर्णिकेच्या तीरावर म्हणजे गुरु शिष्यांची जोडी आहे, अलौकिक आहे. तो संदीपक गुरूंची एवढी निष्ठेनं सेवा करतोय, भक्तीनं सेवा करतोय आणि त्या सेवेने मी संतुष्ट झालो, त्याला वर देण्याकरता गेलो, परंतु तो वर घ्यायला तयार नाही. तुम्ही चला. प्रत्यक्ष विष्णू आणि शंकर त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी संदीपकाला विचारलं, अरे म्हटले तू का वर घेत नाहीस? तुला वर देण्याकरता आम्ही आलो. जे शंकरांनी सांगितलेलं होतं त्यापेक्षा जास्त विष्णूंना त्या ठिकाणी सेवा केलेलं दिसलं. संदीपकाला विष्णू म्हणतायत की अरे काहीतरी वर माग, आम्ही तुझ्यावर संतुष्ट झालो. तेव्हा तो संदीपक म्हणतो की मी एकदा तुम्हाला सांगितले की मला तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचं वर नको आहे, तुम्ही जो मला वर देणार आहात, तुम्ही जे काही मला देणार आहात ते सगळं द्यायला माझे गुरु मला समर्थ आहे. जर माझे गुरु मला हे सगळं देण्यास समर्थ असतील तर तुमच्याकडून वर मागू कशाला मी? मला वर मागण्याची आवश्यकता नाही.
तो संदीपक विष्णूंना म्हणतो की हजारो वर्ष तपश्चर्या करा लागलेत म्हणले ऋषी मुनी या हिमालयात बसून, त्यांना म्हणले तुम्ही नाराज करता, निराश करता, त्यांना तुम्ही दर्शनात द्यायला जात नाही आणि मी तुमची सेवा करत नाही, मी तुमचं नामस्मरण करत नाही, कुठल्या प्रकारचं जपजाप्य व्रत करत नाही, तीर्थयात्रा करत नाही आणि माझ्यावर प्रसन्न होऊन तुम्ही आलाय. तेव्हा विष्णूने सांगितलं की गुरूंची स्तुती केली, गुरूंची सेवा केली की ती आम्हाला पोचते. थोडा विचार या ठिकाणी असा करूया की संदीपकाने सेवा केली आहे कोणाची? संदीपकाने सेवा केली आहे वेदधर्मांची, परंतु प्रसन्न वेदधर्मा झालेले नाही आहे, प्रसन्न भगवान विष्णू झालेले आहेत, भगवान शंकर झालेले आहेत. कारण प्रत्यक्ष गुरु म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत. गुरूंची सेवा केली की ब्रह्मा विष्णू महेश संतुष्ट होतात, आपल्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. विष्णू म्हणतात की तू काहीतरी मागच, काहीतरी माग, काहीतरी तुला दिल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. तो म्हणतो मला काहीही नको, माझे गुरु मला द्यायला समर्थ आहेत. हे विष्णू आणि शंकर अजिबातच ऐकेनात. म्हटल्यावर हा संदीपक म्हणतो की माझ्यावर फक्त एकच कृपा करा, मला असा वर द्या की गुरु स्वरूप मला कळेल. हे जे माझे गुरु आहेत यांचं स्वरूप मला कळेल, त्यांची कृपा मला प्राप्त होईल, ती कशी प्राप्त होईल ते ज्ञान तुम्ही मला द्या, याशिवाय मला काहीही नको. तेव्हा विष्णूंनी सांगितलं की म्हटले गुरूंची स्तुती करा, गुरूंची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. जे आई वडिलांची सेवा करतील, जे गुरूंची सेवा करतील, आमची सेवा करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. माता पित्यांच्या सेवेनं आम्ही संतुष्ट होतो, गुरूंच्या सेवेनं आम्ही, आम्ही संतुष्ट होतो. आम्हाला संतुष्ट करायचं असेल तर गुरूंची जास्तीत जास्त स्तुती करा, गुरूंची जास्तीत जास्त सेवा करा. आणि अशी सेवा जर तुम्ही आमची केली तर निश्चितपणानं तुम्हाला त्या परमपदाची प्राप्ती होईल. दोघं देव वर दिले संदीपकाला आणि अंतर्धान पावले, आपापल्या लोकी निघून गेले. संदीपक आपल्या गुरुजींच्या जवळ आला आणि बघितलं तर गुरुजींचा सगळा रोग नष्ट झालेला, गुरुजी पूर्ववत झालेले. गुरुजींना साष्टांग नमस्कार घातला आणि गुरुजींना तो विचारता विचारतो की गुरुजी तुमचा हा रोग गेला कशानं? तर तो म्हटला, वेदधर्मा ऋषी म्हणतात की मी तुझी परीक्षा बघत होतो, माझ्या परीक्षेमध्ये तू पूर्ण यशस्वी झालेला आहेस. म्हणून गुरुजींनी त्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि मस्तकावर हात ठेवल्याबरोबर ते जे ज्ञान आहे ते परमज्ञान संदीपकाला प्राप्त झालं.
कलियुगाला ब्रह्मदेव सांगतायत. ब्रह्मवैवर्त नावाचं पुराण आहे आणि ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये हा जो कलियुगाचा आणि ब्रह्मदेवांचा जो संवाद झालेला आहे तो संवाद गुरुचरित्रकारांनी या ठिकाणी वर्णन करून आपल्याला सांगितलेला आहे. या ठिकाणी हा जो दुसरा अध्याय आहे हा दुसरा अध्याय या ठिकाणी पूर्ण होतो आणि या ठिकाणी सिद्धांना नामधारक प्रश्न विचारतात की गुरूंचा अवतार का झाला? ब्रह्मा विष्णू महेश्वरांना गुरूंचा अवतार का घ्यावा लागला? तर तो जो कथाभाग आहे तो कथाभाग आता आपल्याला उद्याच्या सेवेमध्ये बघायचा आहे. उद्या आपण तिसऱ्या अध्यायामध्ये प्रवेश करणार आहोत आणि तिसरा अध्याय आपल्याला विस्तृतपणानं बघायचा आहे. तर सर्व दत्तभक्तांनी या प्रवचनमालेचा अभ्यास करावा, विचार करावा, चिंतन करावं आणि सद्गुरूंची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये आपण करून घ्यावी. दत्तचरणी मी तशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझ्या या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा जर भाग आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा. श्री दत्तभक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ माझ्या हातून व्हावेत अशी दत्तचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी विश्राम घेतो. श्री गुरुदेव दत्त.